आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या माझ्या यूट्यूब परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. 9 एप्रिल 2024 हा दिवस म्हणजेच गुढीपाडव्याचा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, जो पूर्ण दिवस शुभ मानला गेला आहे. म्हणूनच या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी म्हणजेच सोन्याची खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. काठीच्या सहाय्याने गुढी उभारली जाते. काठीला स्वच्छ धुवून त्या काठीच्या वरच्या भागाला रेशमी वस्त्र किंवा साडी गुंडाळतात. काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार, साखरेची गाठी बांधून त्यावर तांबा, पितळ किंवा चांदीचे फुलपात्र बसविले जाते. ज्या भागाला गुढी उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून धुवून पुसून घ्यावी. त्यावर रांगोळी काढून पाट ठेवून गुढीची काठी ठेवली जाते. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवर किंवा गॅलरीत लावतात. गुढीची काठी नीट बांधून काठीला गंध, फुले, अक्षता वाहून गुढीची पूजा केली जाते. आता लहान मुलांना प्रश्न पडलाच असेल, गुढीपाडवा का साजरा केला जातो? तर त्यांच्या प्रश्नांची उत्तरं थोडक्यात देताच आली पाहिजे ना? तर ऐका, प्रभू रामचंद्र 14 वर्षांचा वनवास संपवून रावणासारख्या बलाढ्य शत्रूचा आणि इतर राक्षसांचा पराभव करून आजच्याच दिवशी अयोध्येत परतले होते. त्यांच्या आगमनाप्रित्यर्थ अयोध्या वासियांनी आपापल्या दारात गुढ्या उभारून त्यांचे स्वागत केले होते. हिंदू समाजात आपापल्या घराच्या दारात गुढी उभारण्याची परंपरा आहे. गुढी हे विजयाचे, समृद्धीचे आणि सकारात्मकतेचे शुभ प्रतीक समजले जाते. गुढीपाडव्याचा दिवस विजयाचा म्हणून ओळखला जातो.